नमस्कार, मी शिवम डाखोरकर. आपण निमगाव निमखेड बाजार या गावात आलेलो आहे ज्ञानेश्वर भाऊ यांच्या शेतामध्ये.
निमखेड बाजार.
यांच्या केळीवरती आपल्या आपण दोन तीन ट्रीटमेंट केल्या आत्तापर्यंत. आता या दोन तीन ट्रीटमेंटचा काय बदल झाला, त्यांनी काय वापरलं, म्हणजे आधीची केळीची कंडिशन काय, रिझल्ट आहे नाही आहे हे पाहण्यासाठी त्यांनी कसं काय उपाययोजना केल्यात की त्यामुळे रिझल्ट आहे की नाही आहे त्यांना समजलं. आपण या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं जाणून घेऊ आणि हे सध्याची केळीची कंडिशन काय आहे, त्याचा बुंधा वगैरे कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपण थोडीशी त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, आपला परिचय द्या जरा.
माझं नाव ज्ञानेश्वर विश्वनाथ पाखरे, राहणार निमखेड बाजार.
बरं, हे किती खोड आहे सगळे आपले?
आपलं साडे अठरा सतराशे खोड आहे.
सतराशे खोड आहेत. अं, लागवड कधीची आपली ही?
तीस जुलैची दोन हजार बा पंचवीस.
तीस जुलैची पंचवीस. बरं, अं, या केळीवरती आपल्या के सी एमच्या किती ट्रीटमेंट झाल्यात आत्तापर्यंत?
आतापर्यंत तीन ते चार ट्रीटमेंट झाले.
तीन ते चार ट्रीटमेंट. लास्ट ट्रीटमेंट कधी झाली आपली ही?
आता हे पंधरा दिवस आधी.
पंधरा दिवसाच्या आधी. काय घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये?
त्यामध्ये बुंदा स्पेशल.
बुंदा स्पेशल. आपल्या के सी एम कंपनीचं बुंदा स्पेशल नावाचं औषध जे आपण केळीला ड्रीपमधून सोडण्यासाठी जातो, म्हणजे वयाच्या तीन महिन्यानंतर ड्रीपने सोडण्यासाठी, आणि त्याच्या आधीचं जर वय असेल तर आपण ते पुंगे भरायला देतो. आता याचे काय रिझल्ट आले बरं आपल्याला बुंदा स्पेशलचे?
याचे रिझल्ट चांगले आले, कारण बुंद्याची साईज जी आहे हे आम्ही पहिले मापली होती, त्यापेक्षा चांगली वाढली, ग्रोथ आहे आणि पत्तीमध्ये लंबाई वाढली, साईज वाढली.
हां हो वाढली. हां, पत्तीची साईज वाढली आणि थोडीशी ग्रीनरी दिसते आपल्याला त्याच्यावरती.
हां,
बरं, बुंद्याची साईज वाढली हे कसं लक्षात आलं नेमकं आपल्या? असं काय केलं तुम्ही?
तर ते आम्ही पट्ट्या बांधल्या होत्या खोट्याला खोडायला.
पट्टे बांधले म्हणजे खोडाला पट्ट्या बांधून दिला सगळ्या पूर्ण सतराशे खोडाला बांधून दिला, मोजके आहेत पाच झाडाला.
नाही नाही, काही काही पाच सहा झाडाला हां
पाच सहा झाडाला. म्हणजे आपण आता जिथं उभं आहे तिथं पट्ट्या बांधलेल्या आहे समजा तुम्ही, मग त्याच्यात काय बदल झाला?
पट्ट्या बांधलेल्या आहेत.
त्या थोडंसं थोडंसं दाखवा बरं.
त्या म्हणजे आम्ही ढिल्या बांधल्या होत्या. आता दाखवू ना.
म्हणजे आता ही जी पट्टी जी आहे ही पहिले पण अशीच होती का?
नाही, ही ढिली होती बांधलेली, एकदम ढिली, म्हणजे एक बोट जात जात होता, अशी अशी एवढी ढिली होती ठेवलेली.
मग एकदम ढिली होती. अच्छा, एक बोट जाईल अशी एवढी ढिली होती. हां,
तर आता हे पंधरा दिवसात ही टाईट हे वाचते.
ओके. हां, बरं, आता समजा ही एक झालं समजा, अजून दुसऱ्यालाही असेल ना बांधलेलं?
हो हो, आहेत ना पाच सहा झाडं.
आता हे याचं याची तुटली समजा, ही याची तुटली ते हे तुटलीच.
ही तुटली आता, ती ते समोरची आहे.
अजून काही इकडे?
हे बघा, हे पण आहे.
अच्छा, हे पण तशीच झाली, म्हणजे ही पण तशी एक बोट जाईल अशी एवढी.
हो, तेवढीच, म्हणजे ढिली बांधली होती, म्हणजे आपल्याला माहिती पडलं पाहिजे.
अजून?
हो, खरोखर
हो, बरोबर आहे. ही पण तशीच समजा, याच्यात पण एक बोट जाईल असं.
तस तसे सर्व आम्ही तशाच होत्या बांधलेल्या.
म्हणजे बघा, बुंदा स्पेशलचे रिझल्ट ॲक्च्युली आहे की नाही आहे, म्हणजे आता कंपनी कधी कधी म्हणजे विश्वास येतो बाबा, कंपनी कधी कधी काही गोष्टी सांगतात, खरंच आहे की नाही आहे, शंका येते मनामध्ये थोडीशी, आपण पैसा खर्च करतोय.
सर्व आहे की नाही आप हां, आपण एवढा पैसा
मग यासाठी त्यांनी काय केलं, अनुभवासाठी या खोडाला यांनी काय केलं, पट्ट्या बांधून ठेवल्या, म्हणजे कापड थोडासा यांनी बांधून ठेवला त्याला आणि एक बोट जाईल अशी जागा त्याच्यात ठेवली.
दहा दिवसानंतर हे पट्टी पूर्णपणे त्याच्यावरती घट्ट एकदम फिट्ट झालेली आहे, म्हणजे त्याच्यात आज बोटही जात नाही आहे. खोडाची बुंद्याची साईज तर बनलीच, शिवाय पानाची साईज, ग्रीनरी, त्याची पानाची उंची आपण बघू शकतो, एक नंबर जमलेली आहे. तुम्हा म्हणजे काय अनुभव आले तुम्हाला त्याचे? म्हणजे मी जे सांगितलं तेच बरोबर आहे का अजून याच्या व्यतिरिक्त दुसरे काही अनुभव आले?
ते हे हे पत्त्याची जी साईज आहे ती चांगली फास्ट वाढली.
हां, बरं. गॅपिंगमध्ये काही काही बदल दिसतो का तुम्हाला पानांमध्ये?
गॅपिंगमध्ये फरक आहे. पहिले लहान गॅप कमी दिसत होती, आता थोडीशी वाढलेली आहे.
अच्छा, बरं.
हो,
म्हणजे शेतकऱ्यांनी केळीला बुंदा स्पेशल वापरायला पाहिजे.
पाहिजे,
ॲक्च्युली बुंदा स्पेशल जे आपल्या कंपनीचं प्रोडक्ट आहे हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, सीविड बेस्ड प्रोडक्ट आहे ते आपलं. ते एका एकरला म्हणजे सॉरी एका एक हजार खोडांना आपण एक लिटर रेफर करतो. दर वीस ते एकवीस दिवसानंतर ते रिपीट व्हायला पाहिजे. असं एक हजार खोडामध्ये म्हणजे पूर्ण वर्षभराच्या कालावधीमध्ये ते जवळजवळ पाच ते सहा लिटर जाणं आपल्याला अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा बुंदा आणि पानाची साईज आपण डेव्हलप करू शकतो. बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही बुंदा स्पेशल आपलं, किंवा बाकी पूर्ण ट्रीटमेंट करायला पाहिजे की नाही पाहिजे?
करायला पाहिजे, कारण जेवढे काही वापरले प्रोडक्ट के सी एमचे प्रोडक्ट चांगले आहेत आणि हे बुंदा स्पेशल बुंद्याची वाढ करते आणि पानाची लंबाई वाढवते, साईज वगैरे.
हो. आणि केळीचं मन खास करून तेच आहे आपल्याला जे आपल्याला पाहिजे, अपेक्षित पाहिजे तो रिझल्ट आपल्याला पूर्णपणे इथं दिसला.
प्रोडक्ट चांगला आहे, मिळाला.
दादा तुमच्या सोबतीला होते ना इथं?
हो हो, या सुरेश भाऊ होते.
दादा दादा दोन मिनटं इकडे. तुम्ही यांच्या शेजारी.
हो,
तो आता हे जेव्हा यांनी औषध सोडलं ते बांधायला तुम्ही होते का सोबतीला त्यांच्या?
हां, मीच कल्पना दिली त्यांना.
अच्छा, तुम्हीच कल्पना दिली त्यांना.
हो, आपण
म्हणजे याच्यावर आपलं काय होईल बुवा
अच्छा,
अनुभव
अनुभव आपल्याला तसं कसं मालूम पडणार आहे रिझल्ट आहे की नाही आहे तो?
हो हो हो. हां, रिझल्ट आहे की नाही आहे? हो, बरोबर आहे.
कंपनीवर का भरसड व्हावा? त्यांनी काढलं औषध ते, पण त्यांनी असं मोजमाप थोडी केलेलं आहे.
हो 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 हो
म्हणून आम्ही म्हटलं पट्टी बांधायची, ढिली पट्टी बांधायची, ते टाईट झाली की समजा आपला बुंदा वाढला.
हो हो. रिझल्ट आला म्हणजे औषध त्याचा औषध चांगलं आहे.
हा हो, चांगला आहे औषध.
आणि जर त्या तसंच राहिलं असतं तर
तसंच राहिलं असं तर आम्हाला काय कल्पना होती त्याची?
बरोबर लक्षातही नसतं आलं.
आम्ही मग बोगस समजलो असतो.
<laughs> आम्ही
आहे मतलब सांगायचं.
नाही, बरोबर आहे ना, बरोबर आहे.
असं काही करून पाहतो
हो हो हो. म्हणजे प्रॅक्टिकल यांनी काय केला, अनुभव घेऊन पाहिला यांनी की ॲक्च्युली रिझल्ट आहे किंवा नाही आहे हे तपासण्यासाठी दादांनीच त्यांना आयडिया दिली की बाबा आपण एक काम करू, रिझल्ट याचे आहे की नाही याला काय करू आपण पट्ट्या बांधू.
की फायदा का नुकसान. हो, नाही आहे. पट्ट्या बांधाय, पट्ट्या बांधू
जर ते बांधलेली पट्टी आपण आज जे लूज सोडलेली आहे ते जर घट्ट झाली तर रिझल्ट, नाही तर कंपनी बोगस.
बोगस.
आता काय वाटते तुम्हाला कंपनीबद्दल?
आम्हाला आता कंपनीबद्दल चांगलं वाटून आलं, म्हणून त्यां मला वाटतं एक लिटरमध्ये असलं तर आम्ही पराठीले सोडू पुढ पुढच्या वर्षी.
नाही आहे. आता एक लिटरमध्ये आपल्या कंपनीने अवेलेबल केलेलं आहे, आपल्याला सहज अवेलेबल होऊन जाईल.
हां हां.
तर सर्व शेतकरी बांधवांना आपण बघू शकतो इथं केळीवरती आपल्या के सी एम बुंदा स्पेशलचे ए वन रिझल्ट आलेले आहे. सर्वांनी आपल्या केळीवरती याचा उपयोग आवर्जून करावा. तुम्हाला एक गोष्ट फक्त एवढीच सांगेल मी, के सी एम म्हणजे फक्त रिझल्ट.
हम्म.
बस एकदा उपयोग करून बघावा आणि स्वतः आपल्याला अनुभव घ्यायचा. जसं दादांनी करून बघितलं, त्यांनी अनुभवासाठी पट्टी बांधून बघितली तर त्यांना तो रिझल्ट जाणवला. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तुम्हाला जर खरंच वाटत असेल की आपल्या केळीची डेव्हलपमेंट चांगली होऊन उत्पादन वाढायला पाहिजे तर एक वेळ अवश्य आपल्या के सी एम तंत्रज्ञानाचा उपयोग तुम्ही आवर्जून करून बघावा. धन्यवाद.
धन्यवाद.
जोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत कसं जमणार आहे?
हां, ठीक आहे ना.
खाली बसल्याच्या नंतर मस्त.
तुमच्या लक्षात आलेलं आहे.
हा, नाही.